आता लग्नाचा विचार कधी करताय? म्हणजे अजून किती महिने किंवा असं काही?
मला वाटतं एक 9-10 महिने तरी अजून नाही.
ओके.
कारण हां.
एंगेजमेंट झाली आमची. मुळात आम्ही इथे दोघं जण ही छत्रपती संभाजीनगरपासून, मी अहिल्यानगरमधून आलोय. सो इथे सेटल होणं किंवा इतकी गोष्टी मॅनेज करणं, कामाच्या असतील त्या किंवा मग बाकीच्या पण अदर सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी थोड्याशा सेटल होईपर्यंत आम्ही वेळ घेतोय दोघं जण छान पद्धतीने. म्हणजे लग्नानंतर ते वेगळं स्ट्रगल नको आयुष्यामध्ये. एकदा एक छान गोष्ट सेट करून ठेवली ना की मग लग्न झाल्यानंतर छान राहता येईल एकमेकांसोबत.
अगदीच.
सो त्यासाठीचा वेळ आहे.
That's it.
मग तो 8 महिने असू देत, 9 महिने असू देत किंवा 6 महिने असू देत, माहित नाही.
पण जेव्हा करू तेव्हा छान करू, मस्त असं.
हा,
खूप मस्त. पण आता हे खूप सुंदर आणि खूप छान, खूप क्यूट आहे. म्हणजे असं काय म्हणतात, अनरिअल वाटतं. म्हणजे कधीतरी असं वाटतं की असं थोडी ना असतं, असं रिअल नसू शकते, इतकी छान लव्ह स्टोरी नाही.
असंच आहे.
फार छान आहे. पण आता लग्न म्हणजे 6, 7, 8, 10, 9 वर्षांनी, महिन्यांनी लग्न, काही प्लॅनिंग केलंय किंवा असंच पाहिजे, डेस्टिनेशन हवंय किंवा?
हो हो, महिन्यांनी. <laughs> डेस्टिनेशन हवं आहे खरं तर, कारण दोघांच्याही शहरामध्ये करून तितकासा, कारण खूप लवाजमा होणार, खूप
ओके.
म्हणजे माणसं खूप आहेत जोडली गेलेली, किंवा प्रत्येकालाच बोलवणं शक्य नसतं कार्यक्रमासाठी किंवा काय. आणि आम्हाला मुळात खूप सिम्पल छान, जसं एंगेजमेंट झाली, सिम्पल सोबर गोष्टीत करायचंय.
हो.
मनापासून आशीर्वाद देणारे, मनापासून प्रेम करणारे मंडळींसोबत आम्हाला तो सगळा सोहळा पार पाडायचा आहे.
हा, म्हणजे ना काही लोक असे असतात अनेक येतात कार्यक्रमामध्ये आणि मग घरी जाताना चुका काढत जातात. मला ते नको असतं.
<laughs> नाही नाही, हे पण आहे, पण अदरवाईजही आपल्याला आपल्या माणसांमध्ये आपल्या हक्काच्या, आपल्यावर प्रेम करणाऱ्या, येस,
हक्काची माणसं, एंगेजमेंटला सगळी हक्काची माणसं होती बोलवली
हो, हो.
सो अशा सगळ्या मंडळींसोबत एक छान सोहळा पार पाडायचा आहे आणि तो खूप हौशीने करायचा आहे.
आणि खूप हौशीने. म्हणजे आम्हाला सगळं संगीताचं, म्हणजे आम्ही तीन एक रात्र पूर्ण संगीताची, संगीत म्हणजे असं नाही की गाणे लावले सगळे नाचलेत वगैरे, असं नाही करायचं मला.
हौशीने सगळ्यांची हौस करायची आम्हाला,
मला एक उत्तम तो प्रोग्राम करायचा आहे छान गाण्यांचा, ज्यामध्ये मैफिल असेल, ज्यामध्ये शेरोशायरी असतील, ज्यामध्ये आमचे इंडस्ट्रीतले लोक असतील जे काहीतरी परफॉर्म करतील, आणि तो एक छान प्रोग्राम डिझाईन करायचा आहे मला प्रॉपर
सगळ्यांची हौस करायची बेसिकली आम्हाला.
किती छान.
छान एक शो सारखा छान प्रोग्राम करायचा आहे. आणि मला सगळे रिच्युअल्स, मला रिच्युअल्सवर खूप भर आहे आमच्या दोघांचा. आपला हिंदू धर्म, आपली संस्कृती आणि आपल्या लग्नाच्या विधी, ज्यांना अनेक लोक खूप काय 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 बोलतात, हे काय असं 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 खूप लोक काय काय बोलतात, पण त्या विधी समजून घेणं गरजेचं आहे. त्या विधी आपण का करतो, त्या कशासाठी करतो, जे मंत्र होतात, ते जे आहुती दिले जातात, त्या आहुतींच्या मागचा अर्थ काय असतो, ज्याला कोणाला पाहायचं असेल ना आमच्या लग्नात नक्की या.
कारण आमच्याकडे कसं असतं ना, गुरुजी जे असतात ते प्रत्येक फेरा हा का घालतात आपण का, हे काही नाहीये, हे फक्त अफर्मेशन्स असतात, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स
एक्झॅक्टली.
ऍक्च्युली.
असतात.
आणि ते जर का आपल्या इथे हिट झाले तर का नातं तुटेल ग?
की हा
म्हणजे तो पण एक फार महत्वाचा मुद्दा आहे ना. सो
ते जे संस्कृतमध्ये आपण ते म्हणतात ना, ते हे म्हणा माझ्या मागे हे म्हणा, आपण त्यांच्या मागे म्हणतो, ते काय असतं, माझं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या बायकोचं स्वास्थ्य नीट राहो, माझ्या घराची सुखसमृद्धी नांदो, माझ्या घरामध्ये हे हो, मला सगळ्या धनप्राप्ती हो, या सगळ्या गोष्टीचे अफर्मेशन्स आपण करतो. त्याचा यज्ञकुंडात अग्निदेवतेला आपण येतो, अग्नी पॉझिटिव्ह एनर्जी ऑरा साफ करते. हे सायंटिफिकल पण आहे सगळ्या गोष्टी. आणि रिच्युअल्स खूप महत्वाचे. ज्यांनी रिच्युअल्सला फाट्यावर मारलं ते फाट्यावर मारले जाणार 100%.
<laughs>
मी आज खरं सांगतो, कारण आम्हाला तेच आहे की आपली संस्कृती खूप सुंदर आहे, आपली लग्न संस्था खूप चांगली आहे, खूप सुंदर आहे. जे प्रयत्न करतात लग्न संस्थेला पाय मारायचा किंवा लग्न विग्न काय नसतं रे, एकटा राहशील आयुष्यात.
नाही, ज्याचा प्रश्न, पण ते सगळं करायचंय.
नाही ना, ज्याचा प्रश्न नाही, माझे माझे मत आहेत नाही, ज्याचा प्रश्न माझे माझे मत आहेत. तू एकटा राहशील नाही, पाहिजे कंपनियन, एक बायको पाहिजे, ते लग्न झालं पाहिजे, ते संस्कार आपल्यावरती झाले पाहिजेत, ते संस्कार आपल्या पुढच्या पिढीवर झाले पाहिजेत.
अगदी.
मग आपला धर्म पुढे कसा जाणार, आपल्या धर्माच्या रिच्युअल्स पुढे कसा जाणार, ते आपणच केलं पाहिजे ना, स्वतः आपण करणार.
खूप मस्त. आणि मी जसं आत बोलले की मी जेव्हाही तुमच्यासोबत असते, मी फक्त अमितचं नाव घेतलेलं, पण मी जेव्हाही आता तुमच्यासोबत असते ना, मला इतकी मजा येते त्या इंटरव्ह्यूमध्ये, मला इतकं भारी वाटतं आणि मला असं वाटतं की हे दोघं असेच उभे आहेत <laughs> कॅमेरा घेऊन, आमचं आमचं सुरू आहे.
<laughs>
The big fish and कंपनीमध्ये आपण इतकं छान जेवलो आणि फार छान जेवण.
कमाल कमाल कमाल.
खूप कमाल आहे.
आणि तुम्ही मुंबईत आल्यानंतर पहिला इंटरव्ह्यू it's मज्जाला दिला, त्यासाठी thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.